आपण ऐकत आहात Feel My Love या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय Feel My Love भाग 9. पाठीमागच्या भागात आपण पाहिलं की कार्तिकची आई आणि बहीण पूजा त्याला जबरदस्तीने एक मुलगी पाहायला गेले आहेत आणि तिथं ती मुलगी त्याच्यावर आधीच लट्टू आहे असं दिसतंय. बघूया कार्तिक तिला काही उत्तर देऊ शकतोय का. आता पुढे. खरं तर आम्ही तिकडून इकडं राहायला आलो होतो आणि नंतर तू शिकायला गोव्याला गेला होतास. मी इथं नव्हतेच, माझ्या मामांकडे मुंबईला होते. त्यामुळे नंतर पुन्हा आपण कधी भेटलोच नाही, नाही का? किती खेळायचो आपण लहानपणी. मी तुला खूप मिस केलं. मागच्या महिन्यात आले होते तुमच्या जुन्या घरी, तेव्हा कळालं की तुम्ही नवीन घरी शिफ्ट झालाय, पण माहीत नव्हतं ना कुठं ते. ती काही ना काही बडबड करत होती आणि तिच्या प्रत्येक गोष्टी अगदी आठवणीनं सांगायचं चाललेलं. त्या ऐकताना त्याला मात्र टेन्शन येत होता. तू काही बोलत का नाहीयेस? बोल ना. तू नाही केलंस का मला मिस? ती मध्येच थांबून बोलली. तिच्या या प्रश्नावर त्याला काय उत्तर द्यावं तेच समजेना झालेलं. कार्तिकी, चल ना तिथं बसूया का आपण? ओ, त्या झोपाळ्यात चल ना. तुला अजूनही आवडतो झोपाळा? त्याचा तिच्या या प्रश्नावर डोक्यावर हात गेला, पण तो तसाच केसात फिरवून त्याने तिला स्माईल दिलं. दोघही बागेतल्या त्या बाजूला असलेल्या झोपाळ्याजवळ आले. बस ना. हो, तू बस ना, ती म्हणत होती. दोघांच्यात उगाचच ओशाळेपण आलं होतं. पार्थने पुढाकार घेतला आणि तिला सांगू लागला, हे बघ कार्तिकी, मला तुला थोडं काहीतरी सांगायचंय, थोडं शांतपणे ऐक. हो, बोल ना. I am sorry Kartiki. हां? त्याच्या एकदम सॉरी बोलण्यावर तिनं एकदम हुंकार भरला. हे बघ, don't get upset and don't misunderstand me, पण मला तुला हे सांगावं लागेल. हे बघ, लहानपणीच्या गोष्टी लहानपणी सोडून द्याव्यात असं मला वाटतं.
कारण जरुरी नाही समोरच्या व्यक्तीसाठी त्या फीलिंग्स पुढंही सेम राहतील. आपण आता लहान नाही आहोत आणि मुळात तू अजूनही तिथंच आहेस जिथून मी खूप खूप पुढं गेलोय. मला खरं तर दुसरंच कोणीतरी आवडतंय. तुझ्या फीलिंग्स मला समजतायत, पण तुझ्या स्वप्नातील आयुष्यात जरी मी असलो ना तरीही तुझ्या आयुष्याच्या स्वप्नात मात्र मी स्वतःला कुठेच पाहत नाहीये. प्लीज लवकरात लवकर हे सत्य स्वीकार. त्याच्या या बोलण्यावर तिच्या डोळ्यात पाणीच दाटलं. I am sorry Kartiki, Tu please रागावू नकोस, पण तूच सांग, मला तुझ्याविषयी तशा फिलिंग्ज आत्ता वाटत नसताना ते जबरदस्तीचं नातं किती दिवस टिकेल आणि ते पुढं नेण्यात काही अर्थ तरी आहे का? मे बी तू बरोबर बोलतोयस. I am sorry Parth, कदाचित मीच चुकले. लहानपणीच्या गोष्टींवर विश्वास ठेवत गेले. तुझं बोलणं मनावर मी इतकं घेतलं की गोष्टी पुढे जाऊन बदलू शकतात याचा विचारच मी केला नाही. तिचा आवाज जडावला होता. अरे यार, तू प्लीज रडणार नाहीयेस हा? मला तुला हर्ट नाही करायचंय. तिला रडताना थांबवायलाही स्पर्श करणं त्याला चुकीचं वाटत होतं. हर्ट तर होणारच ना रे. मीच वेड्यासारखी गुंतत गेले होते तुझ्यात. ॲक्च्युली माझंच चुकलं. खरं तर सगळं कळत होतं रे, पण कदाचित वळत नव्हतं. तुला कधीतरी काहीतरी वाटेल या वेड्या आशेत मी स्वतःला वाहू दिलं. कदाचित माझंच चुकलंय. ती हसत बोलत होती, रडतही होती आणि एक क्षणाला ती तिचे डोळे पुसत घरात धावली. अरे यार, त्याने पुन्हा अस्वस्थ होत केसामध्ये हात फिरवला. एक ती कार्तिकी आहे जिच्यावर मी वेड्यासारखं प्रेम करतोय, जी माझ्याकडे पाहतही नाही, जी माझा कधी विचार करेल का, जी माझ्या आयुष्यात कधी येईल की नाही हे सुद्धा मला माहीत नाहीये, आणि मी तिच्यासाठी इथे वेड्यासारखा मरतोय. आणि इथं एक ही कार्तिकी आहे जी लहानपणी माझ्या बोललेल्या निरर्थक गोष्टींना अजूनही मनाशी धरून आहे, जी माझी वाट पाहत होती आणि आहे माझ्यावर वेड्यासारखं प्रेम करते. यार, का असतं हे असं? तुझी अवस्था कळते मला कार्तिकी, पण मी तरी काय करू? तसं म्हटलं तर मीही तर तुझ्या जागेवर आहे जिथे ती कार्तिकी मला जराही भाव देत नाही, माझ्या भावनांचा विचारही करत नाही, आणि इथे मी तुझ्यासाठी काही फील करत नाही. I am sorry, पण माझाही नाईलाज आहे.
दादा, इथं काय करतोयस? चल ना आत. अन काय रे, काय बोललास काय तिला जे ती अगदी लाजून आत पळाली? पूजा गमतीने म्हणाली. पूजा, तू ना गप्प बसणार आहेस हा? तुम्ही दोघींनी काय मला अडकवायचं ठरवलंय का असं? अरे काय बोलतोयस, चांगली आहे की ती, काय वाईट आहे का? तिला नाही म्हणून बोललास की काय? तिने साशंक होत विचारलं. मग काय, मी तिच्याबद्दल तसा काही विचार करतही नसताना तिच्याशी लग्न करू का? ही इच्छा आहे का तुमची? तो जरासा चिडलेला. अरे पण तिचं प्रेम आहे तुझ्यावर आणि आधी ती आवडत होतीच ना तुला, मग आता काय प्रॉब्लेम आहे? पूजा प्लीज, हे माझं लाईफ आहे. मला अजिबात आवडलं नाहीये तुम्ही मला असं फसवून इथं आणलं. इतकंच होतं तर त्या बिचारीला मी भेटून समजावलं असतं. आता तिलाही हर्ट झालं असेल. हे सगळं तुमच्या दोघींमुळे. तो विरुद्ध दिशेने वळून बोलला. बरं सॉरी, आता तरी चलणार आहेस का आत? कशाला आता? तो चिडून म्हणाला. चहासाठी. पुन्हा कार्तिकीचा आवाज आलेला पाहून तो वळला. पाहतो तर पूजाच्या मागे कार्तिकी पुन्हा आलेली. मी ठीक आहे पार्थ, don't वरी. उलट बरं झालं जे आहे ते तू सांगितलंस. थोडं कठीण आहे स्वीकारणं, पण अवघड नाही. बरं आता चहा तरी पिणार आहेस का माझ्या हातचा? चला ना आतमध्ये तुम्ही दोघंही, नाहीतर मला असं वाटेल की मी इतकीही नाही आवडत आहे तुम्हाला की माझ्या हातचा चहाही नकोय. ती हसून बोलली. तसं पार्थही नॉर्मल झाला. अगं असं काही नाहीये, चल चहा घेऊया म्हणत तो हसला आणि तिघंही आत आले. चहा पाणी होताच काही वेळाने ते निघून आपल्या घरी आले. पार्थला त्याची मैत्रीण कार्तिकीला हर्ट केलं याचं हर्ट तर वाटत होतं, पण तो यातून आज हे शिकला होता की समोरच्या व्यक्तीला नकार देणं खूप सोपं असतं, पण तो नकार स्वतः पचवणं फार अवघड असतं. आणि समोरच्या व्यक्तीचा रिस्पेक्ट करून जेव्हा आपण तो नकार पचवतो तेव्हा आपल्या हातात दोनच गोष्टी असतात. तो नकार पचवून त्या व्यक्तीला एकतर विसरणं किंवा तसंच प्रेम करत राहणं. मग ती आपल्याला आयुष्यात भेटो अथवा न भेटो, पण बदल्यात तिच्याकडून काही अपेक्षा करणं हे चुकीचंच असतं. कारण मी प्रेम करतो म्हणून समोरच्याने करणं हा फक्त एक व्यवहार आहे. अशी भूमिका त्याला त्याच्या कार्तिकीसाठीही उपयोगी पडणार होती. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे पार्थ ऑफिसला वेळेत पोहोचला. कार्तिकी तिचं काम करण्यात बिझी होती. तिला एक क्षणभर पाहून तो लगेचच केबिनमध्ये आला.
तो खरं तर घरी आईला आणि पूजाला सांगू शकत होता की कार्तिकी आता त्याच्याच ऑफिसमध्ये काम करते आहे, पण त्याने तसं काही आईला सांगितलं नव्हतं. कारण कार्तिकी अजूनही त्याचा रागराग करत होती ही एक गोष्ट तर होतीच, शिवाय तिचं लग्नही झालं होतं आणि यासोबतच तिचा नवरा या जगात नाहीये, म्हणजे ती विधवा आहे. असं असताना आई आणि पूजाला त्याने तिच्याबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. नव्हे, तशी गरज त्याला वाटली नव्हती. पार्थ ऑफिसमध्ये आल्यावर रोजप्रमाणे आज ईमेल्स चेक करत होता. त्यातच ऑफिसमध्ये एक ट्रीप अरेंज केल्याचा मेल आला होता. ती वन डे ट्रीप असणार होती. त्यात कार्ला केव्ज आणि जवळचे पॉइंट कव्हर करणार होते. त्याला खूपच एक्साइटमेंट वाटत होती, पण कार्तिकी येणार नाही हे त्याला माहिती होतं. तिने ट्रीपला यायला हवं होतं खरं तर. त्याला तिने यावं असं वाटत होतं, पण आता ती येणार आहे का नाही हे जाणून कसं घ्यायचं हा मोठा प्रश्न त्याला पडलेला. लंचसाठी आज अनयने डबा आणला नव्हता. मग काय, तो सुद्धा पार्थसोबत कॅन्टीनमध्ये आला. आज कॅन्टीनमध्ये फारच गर्दी होती. बसायलाही अगदी जागा कमी पडत होती, पण थोडं लवकर आल्यामुळे पार्थ आणि अनयला जागा मिळाली. पहिला घास खाणार तोच कार्तिकी तिचा टिफिन घेऊन आलेली पार्थला दिसली. ती जागा शोधत होती. पार्थची नजर सगळ्या कॅन्टीनमध्ये फिरली आणि जागाच नसल्याचं त्याच्या लक्षात आलं. एकच मिनिट हा अनय, मी आलोच, म्हणत पार्थ कार्तिकीच्या दिशेने धावला. ती तर माघारीच निघालेली. हे कार्तिकी, थांब ना, निघालीस? तुला जेवायचं आहे ना? त्याने तिला काळजीने विचारलं. हो, पण दिसत नाहीये का, इथं कुठेच जागा नाहीये, ती नेहमीसारखी तुसडेपणाने म्हणाली. अगं नाही, जागा आहे, तू चल तर. नाही नको, मी बसेन माझ्या जागेवर जाऊन. अगं आहे ना जागा, इकडं तू ये तर, प्लीज. एक्सपेक्टच नव्हतं त्याला, पण चक्क तिनं ऐकलं. तो तिला त्याच्या जागेवर घेऊन आला. बस ना इथे. हो बसा ना इथे. हे काय, उभे राहूनही जेवतील, पार्थकडे इशारा करत अनय म्हणाला. तसं पार्थने त्याच्याकडे थोडं रागानेच पाहिलं. अन तुम्ही कुठे बसणार आहात? मी आहे ना इथं, होईल जागा, बसेन नंतर. तुम्हाला जास्त गरज आहे माझ्यापेक्षा आणि मला सवय आहे. पार्थ केवळ तिच्यासाठी म्हणत होता. हो, नेहमीच उभा राहून जेवतो तो, अनय म्हणाला. तसा त्याने त्याला चिमटा काढला. ओके, thank you, म्हणत ती बसली. तो मात्र उभ्यानेच जेवण करू लागला. तिलाही त्याला असं उभं राहून जेवावं लागतंय याचं वाईट वाटत होतं.
By the way Parth, mail पाहिलास का रे ट्रीपचा? अनयनं विचारलं. अरे हो, पाहिलं ना. मग येणार आहेस की नाही ट्रीपला? मी तर नाही येणार. यायचं होतं रे, पण एक मीटिंग आहे माझी.
कार्तिकीच्या चेहऱ्यावरचे भाव पाहत तो तिरकस पाहत अनयला म्हणत होता. ती ट्रीपला येणार आहे की नाही?
त्याला तिच्याकडून काढून जे घ्यायचं होतं. मीटिंग? कसली मीटिंग? त्या दिवशी तर ऑफिस बंद असणार आहे.
आणि तुझी ती मीटिंग कसली आहे?
अनयनं विचारलं. अरे क्लायंट सोबत आहे, मला मुंबईला जावं लागणार आहे. ओ काय यार पार्थ, एकतर आपली कंपनी वर्षातून एकदा ट्रिप नेते आणि तू येत नाहीयेस, कमालच आहे. आणि मग मीटिंग पोस्टपोन कर ना. मी मस्त करेन रे, पण क्लायंटने नको का ऐकायला? यावेळेस नाही जमायचं, बघू पुढच्या वर्षी. तो मुद्दामच म्हणत होता. बर बाबा, काय मग कर तू तुझी मीटिंग एन्जॉय, मी तर जाणार बाबा. कार्तिकी मॅम, तुम्ही येणार ना? अनयने डायरेक्टर तिला विचारलं. मी काही विचार केला नाहीये, ती बोलली. अहो चला हो, खूप मज्जा येणार बघा. मिस्टर पाठवणार नाहीत का तुमचे? कसे आहेत होते स्वभावाने, रागीट आहेत का? अनय, गप्प जेवतोस का? जेव आता मुकाट्याने. तो अनयला हळूच गप्प करत होता. अरे त्यांना विचारतोय, तुला काय प्रॉब्लेम आहे? माझे मिस्टर खूप चांगले आहेत हा मिस्टर अनय, ओके. माझ्यावर खूप प्रेम करतो तो, आणि मी बोलले ना मला ट्रिपला जायचं आहेच, तर तो मला नाही बोलणार नाही. ओ मग छानच, मग याच तुम्हीही. नक्की ट्राय करेन, ती म्हणाली आणि जेवू लागली. पार्थचं जेवण झालं, मग तो अनयला म्हणाला, चल जाऊया आता खाली. अरे या एकट्याच जेवत आहेत, थांब ना थोडं. नो thanks, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकताय, माझंही होत आलंय, ती स्मित करत म्हणाली. जे तिनं बळच केलं होतं हे लगेच समजत होतं,
पण तिच्या चेहऱ्यावर आताही रागच होता.
ऐकलंस आता, चल, पार्थ त्याला म्हणाला. आणि मग काय, दोघंही गपगुमाने उठून खाली जायला निघाले. ही अशी का आहे, कशी बोलत होती एवढ्या ॲटिट्यूडमध्ये? आपण एवढी तिची मदत केली तर त्याचं तिला काहीच नाही, अनय म्हणत होता. सोड ना, आपल्याला काय करायचंय, पार्थ तिचा विषय टाळत बोलला. अरे मग तुला तरी तिला आपल्या जागेवर बोलवायची काय गरज होती? तुला ती अकडू नाही का वाटत रे? अनय म्हणत होता.
सोड रे, तू तुझ्या कामावर लक्ष दे, आपल्याला काय करायचंय, पार्थ म्हणाला. पण काय रे, तू खरंच येणार नाहीये ट्रिपला का तिच्यासमोर नाटक करत होता? अरे मी तिच्यासमोर नाटक कशाला करू? माझी मीटिंग कॅन्सल झाली तर मी येईल ही, नाहीतर नाही येणार, कळलं का? पण मघाशी तर म्हणत होतास की मीटिंग कॅन्सल होणार नाहीये. असं काही बोललो नाहीये हा मी. मी ट्राय करणार, झाली कॅन्सल तर बघू. ठीक आहे, पण येच हा तू, मस्त एन्जॉय करू, अनय म्हणाला. हो चल, भेटू नंतर, म्हणत त्यांचा फ्लोअर आल्यावर ते आपापल्या जागेवर येऊन बसले. पार्थ केबिनमध्ये आला. तो नकळत कार्तिकीचाच विचार करत होता. पार्थला ती आलेली हवी होती खरं तर, पण तिला तयार करणं एवढं सोपं नव्हतं. त्याने तो येणार नसल्याचं तिच्यापर्यंत उगाचच पोहोचवलेलं, कदाचित ती तो येणार नाही म्हणून तिचा निर्णय बदलेल असं त्याला काहीसं वाटत होतं. आता फक्त तो ती काय निर्णय घेते हे जाणून घ्यायची वाट पाहत होता, आणि तेही त्याला ती डायरेक्ट ट्रिपवर आल्यावरच कळणार होतं. तसंही ट्रिप पुढच्या आठवड्यात होती. पार्थ आजही ऑफिस सुटल्यावर घरी निघताना नेहमीसारखाच ती खाली येण्याची वाट पाहत थांबलेला. एवढ्यात तीही आलीच. ती येताच त्याचा हात आपोआप तिला हाय करायला वर गेला. तिनं काही त्यावर रिप्लाय दिला नाही. आज गेला नाहीस? त्याच्याकडे न पाहताच तिनं प्रश्न केला. नाही. का? तिचा स्वतःहून आलेल्या प्रश्नाने तो आतून सुखावलेला. नाही, काल नव्हतास, मला वाटलं आता बोर झाला असशील. आणि साहजिक आहे म्हणा, समोरची व्यक्ती सतत अपमान करते म्हणताना थोडी तरी अक्कल ठिकाणावर आलीच असेल. ओ ते होय, असं काही नाहीये. काल जरा मला एक महत्वाचं काम होतं, सो जावं लागलं. ओ म्हणजे यावरून एक गोष्ट लक्षात येते, म्हणजे काल मला तू मिस केलंयस तर. हे विचारतानाही त्याच्या गालात स्माईल आलेली. हेच जरा चांगलं बोलायला सुरुवात केली की तुझंच काय, कोणत्याही मुलांचं असं फ्लर्टिंग चालू होतं, म्हणून म्हणून बोलावं वाटत नाही तुम्हा मुलांशी. तुम्हाला वाटत असेल ही अशी रूडली बोलते, पण अश्विन गेल्यापासून मी अशीच झाले. आणि साहजिक आहे ना, नवरा नसलेल्या स्त्रीकडे कसे पाहतात लोक हे तुला कदाचित माहिती असेल. सोड, तुम्हा मुलांना ना हे कधीच कळणार नाही. ती जर अशी वैतागून बोलत होती आणि हाताची घडी घालून बोलत होती. तसं पार्थला त्याच्या चुकीची जाणीव झाली.
हे, I am sorry Kartiki, तो म्हणाला. एक सांगू पार्थ, तू ना चांगला मुलगा आहेस. नको गुंतवूस तुझं मन कोणाच्यातही, काही उपयोग नसतो. कोणी किती वेळ आपल्यासोबत आहे याचीही शाश्वती नसते या जगात. आणि आपण एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात वेड्यासारखं पडलो ना, तर तीच व्यक्ती आपल्यापासून दूर निघून जाते. इतकी दूर की पुन्हा तिचं परतणंही अशक्य असतं. ती निघून जाते, पण याचा त्रास आपल्याला होत राहतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. असंच काही नसतं. जरुरी नाही प्रत्येक व्यक्ती निघूनच जाईल. कदाचित ती शेवटच्या श्वासापर्यंत साथसुद्धा देईलच की, पण त्या व्यक्तीला आणि आयुष्याला संधीच नाही दिली तर कसं कळेल? पार्थनं मनातलं बोलून टाकलं. बाय, डॅडी आलेत माझे, ती एकदम म्हणाली आणि तिथून जायला निघाली. पहिल्यांदा ती चिडूनच बाय म्हणाली आणि निघाली काय असंच त्याला वाटलं, पण तिच्या त्या डॅडींची कारही खरंच आलेली. मग त्याला जरा हायसं वाटलं. आज तिनं नकळतच का होईना पण तिचं मन त्याच्यासोबत मोकळं केलं होतं. पार्थला हेच खूप भारी वाटलं होतं. तो तसाच आनंदून घरी जायला निघाला. पार्थ आज घरी आला, पण न पूजाशी बोलत होता ना आईशी. थोडं त्यांच्यावर रागावलेला. त्याला न सांगता या दोघींनी असा खटाटोप केलेला, मग हे तर होणारच होतं. तो आला आणि डायरेक्ट फ्रेश होऊन त्याच्या बेडरूममध्ये इकडे तिकडे फिरत राहिला. कार्तिकीचं मघाचं बोलणं त्याला आपोआपच आठवत होतं. तिच्यासोबत जे झालं त्याने तिचा स्वभाव चिडचिडा होणं साहजिक आहे. मेन म्हणजे ती जगातील लोकांच्या नजरेपासून दूर राहण्यासाठी तशी वागते किंवा तिला तसं वागावं लागतंय हे त्याला पहिल्यांदा समजत होतं. यामुळे तिचा राग येण्याऐवजी त्याला उलट तिचं कौतुक वाटत होतं. एखादी असती तर लगेचच दुसऱ्या कोणाला तरी शोधू शकली असती, पण तसं न करता ती जाणीवपूर्वक लोकांपासून दूर राहत होती. त्यामुळे त्याला तिच्याबद्दल आणखीनच रिस्पेक्ट वाटू लागलेला. रात्रीची जेवणाची वेळ झालेली, पण पार्थ खाली आला नाहीये पाहून आई त्याला बोलवायला वर बेडरूममध्ये आली. पार्थ, जेवायला चल ना. तू हो पुढे, मी आलो, तो तसाच नाराजीने म्हणाला. पार्थ, रागावलायस का? सॉरी ना बाळ, माझं चुकलं. ठीक आहे.
बोलणार नाहीयेस का आता असा रागावून? चुकले ना रे बाबा, मला वाटलं अशा तशा मुलीच्या प्रेमात पडून उगाच काही गडबड करून घेशील. ती कार्तिकी ओळखीची होती, वाटलं काय सांगावं तिला भेटल्यावर तुला पहिले दिवस आठवतील. लग्न ठरवायलाच नव्हतो गेलो रे, पण तिच्या बाबांनी अचानक लग्नाचा विषय काढला पार्थ, यात माझी काय रे चूक? पण मी जातो बोललो होतो ना तिथून, मग दोघींनी पकडून ठेवायची काय गरज होती मुद्दाम केल्यासारखं? पार्थ नाराजीने म्हणाला. अरे पण मग तुझी ती कार्तिकी तरी कुठं भेटते आहे? ती भेटली असती तरीही मी स्वतः जाऊन तिच्या आईबाबांशी बोलले असते. माझी काही ना आहे का? आई त्याला समजावत होती. आई, मी बोललोय ना, थोडा वेळ दे, होईल सगळं ठीक. मी सांगेन सगळं ठीक झालं की. एवढी घाई का आहे पण तुम्हाला? बरं बाबा, मी आता ना काही विचारणारच नाही तुला आणि बोलणारही नाही. मग तर झालं, आपले दिवस भरलेत, मुलांचं आयुष्य मुलांचं आहे हे विसरून जातो रे आम्ही. आमचा अधिकार संपलाय वाटतं आता. आई ही थोडीशी नाराज होऊन बोलत होती. आई, अगं तू असं का बोलते आहेस? अगं तुला अधिकार नाही असं बोललो का मी? पण मग अगं मला किती वाईट वाटलं तिला दुखावताना. मला नाही वाटत काही पहिल्यासारखं तिच्याबद्दल, यात माझी काही चूक आहे का सांग बरं. अरे मग सांगितलंस ना तिला समजावून, आणि तिने हे समजून घेतलंय की. तिने समजून घेतलं, पण घेतलं नसतं तर काय? आणि आई, अगं समजून घेतलं असलं तरीही त्रास तर तिला होतच असणार ना. अन असं बघायला गेल्यासारखं आपण त्यांच्या घरी जातो आणि तिला ते कळतं की मला तिच्याबद्दल काहीच वाटत नाहीये, हे किती विचित्र आहे.
तिच्या डोळ्यातलं ते पाणी पाहताना मला खरंच वाईट वाटत होतं.
तुला सांगून नाही कळणार, हे सगळं त्या पूजाचं काम आहे, मला माहिती आहे. तिचं ठरू दे ना लग्न, मग बघतो मी. दादा सॉरी ना, मला काय माहीत तू एवढा सिरियस आहेस त्या कार्तिकीसाठी. आणि इतकंच आहे तर निदान आईला भेटव तरी ना तुझ्या त्या कार्तिकीला. दाराबाहेर उभी पूजा आत येत म्हणाली. ते माझं मी पाहून घेईन, वेळ आली की भेटवेन, तोपर्यंत शांत राहायचंय हा तुम्ही दोघींनी, कळलं का? सगळ्यात जास्त तू हा पूजा. सॉरी ना दादा, ती खाली पाहत बोलली. बरं सोडा आई, मला भूक लागली आहे, जेवायला वाढतेस ना आता? पार्थ नॉर्मल होत म्हणाला. हो चल, लवकर या खाली. आई पुढे निघून गेली तसं त्याने पूजाला हात पकडून थांबवलं. पूजा, तू एक मिनिट थांब इथेच.
आता काय? पूजा, एक सांग, तुझ्या आयुष्यात कोणी आहे का ग स्पेशल? नाही नाही, असं काही नाहीये. का असं का विचारलंस? ती थोडी गडबडून म्हणाली. म्हणजे आहे तर. मग एक लक्षात ठेव, माझ्या पर्सनल गोष्टीत लक्ष घालू नकोस, सांगून ठेवतोय, नाहीतर विसरू नको, तुझं लग्न मीच ठरवणार आहे. अरे हो बाबा, कळलं, पुन्हा नाही होणार असं काही, मग तर झालं. ती कान पकडून म्हणाली. That's it, मी आता जातोय जेवायला. म्हणून तो हसत खाली निघाला. ए दादा थांब, अरे पण तू समजतोस तसं काहीच नाहीये खरंच. मला फसवू नकोस, कळतं मला. सांगू आता आईला मुलगा बघायला सुरू कर. थांब सांगतोच. म्हणून तो डायनिंग रूमकडे धावला. दादा अरे वेडा झालायस की काय? तिला असं काही बोलू नकोस प्लीज. म्हणजे आहे ना? दादा मार खाशील हा तू. बरं बाबा, मी इथून पुढे तुझ्या बाजूने असेल, I promise. पण तिला आत्ताच काही बोलू नकोस प्लीज. मी भेटवणार आहे तुमच्या दोघांना त्याला. ठीक आहे, मग आता नीट वागायचं माझ्याशी जरा.
जा आता जरा आईला जाऊन मदत कर जा.
हो करते. ती त्याला वाकडं दाखवत निघून गेली. अब आया ना ऊंट पहाड के नीचे. अशाच आविर्भावात तो अगदीच खुश होऊन बसलेला. आजचा संपूर्ण दिवसच त्याला खूप खास वाटत होता, कारण पहिल्यांदा कार्तिकीने तिचे विचार त्याला शेअर केले होते आणि सगळं छान होईल असं वाटत देखील होतं.
आजचा भाग इथंच संपलेला आहे.
कार्तिकीनं ट्रिपला यावं यासाठी पार्थने तिच्यासमोर खोटंच सांगितलं की तो येणार नाहीये ट्रिपला. बघूया त्यामुळे तरी कार्तिकी ट्रिपला येते का आणि ट्रिपमध्ये काय होतं ते सगळं जाणून घेण्यासाठी ऐकत रहा Feel My Love. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.